नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, केंद्रीय गुप्तचर विभाग म्हणजेच Intelligence Bureau, Ministry of Home Affairs, Government of India याची जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, बघू शकता, सेक्युरिटी असिस्टंट एक्झिक्युटिव्ह एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, त्यांनी कॅटेगरी वाईज जागा दाखवलेल्या आहे, O B C, N C L, U R, S C, S T, E W S. आपण जागा बघून घ्यायच्या आहे मित्रांनो. खाली मित्रांनो, त्यांनी डिस्क्रिप्शन ऑफ the post दा दिलेलं आहे, ते बघू आपण काय काय दिलेलं आहे त्यामध्ये. नेम ऑफ पोस्ट दिलेलं आहे सेक्युरिटी असिस्टंट एक्झिक्युटिव्ह. क्लासिफिकेशन बघू आपण, General Central Service, Group C, non gazette आणि नॉन मिनिस्ट्रियल पद आहे मित्रांनो. पे स्केल दिलेलं आहे मित्रांनो, लेवल थ्रीचं एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर in the pay matrix plus additional central government allowance बघून घ्यायचं आहे मित्रांनो. Special security allowance twenty percent of basic pay in addition other government allowance, cash com cash compensation in lieu of duty perform on holidays subject to ceiling of thirty days. मित्रांनो, त्यांनी इसेन्शियल क्वालिफिकेशन दाखवलेलं आहे, matriculation tenth class pla pass or equivalent from recognized board of education बघून घ्यायचं आहे मित्रांनो. एज लिमिट दिलेलं आहे मित्रांनो, अठरा ते सत्तावीस वर्ष, सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ते व्हॅलिड आहे मित्रांनो, बघून घ्यायचं आहे आपण. मित्रांनो, upper age limit is relaxable by five years for S C, S T, by three years for O B C candidate. मित्रांनो, तिथं दाखवलेलं आहे त्यांनी एस सी आणि एस टीसाठी पाच वर्षाची सवलत दिलेली आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सवलत दिलेली आहे मित्रांनो, बघून घ्यायचे आहे आपण. मित्रांनो, खाली बघू शकता. मित्रांनो, त्यांनी scheme of examination, descrip description of examination दिलेलं आहे मित्रांनो, आपण तो पॅटर्न बघूया. Online exam of objective type M C Q. मित्रांनो, आपले M C Q type paper होणार आहे, divided into five part containing twenty question of one mark. बघू शकता, क्वां जनरल अवेअरनेसचे काही क्वेश्चन राहणार आहे मित्रांनो. Quantitative aptitude, Numerical, analytical, logical ability and reasoning, English language and general studies, negative marking of one fourth mark for each wrong answer. मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे. शंभर मार्काचा पेपर होणार आहे आणि त्यासाठी एक तास दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे, त्यामुळं आपण तिथं दिलेले आहे translation of passage of five hundred word from opted language dialect to English and vice versa vice versa. मित्रांनो, त्यासा त्यासाठी पन्नास मार्क आहे आणि त्यासाठी तास आपल्याला एक तास दिलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला इंटरव्ह्यू दिलेले आहे. इंटरव्ह्यू, पर्सनॅलिटी टेस्ट ही पन्नास मार्क्ससाठी आहे मित्रांनो, बघून घ्यायचं आहे. मित्रांनो, तिथं सेंटर, सिटी ऑफ एक्झामिनेशन दाखवलेलं आहे. The candidate has to indicate five option choose examination center of online. मित्रांनो, आपण आपल्या पेपरसाठी पाच सेंटर चूज करायचे आहे. त्यामध्ये भरपूर सेंटर दाखवलेले आहे मित्रांनो. त्यामुळं आपल्याला जे जवळ आहे तेच आपण सेंटर चूज करायचे, जेणेकरून आपल्याला ते जवळ पडेल. एकदा आपण पी डी एफ पूर्ण वाचून घ्यायचा आहे मित्रांनो. सिलेक्शन ऑफ कॅन्डिडेटची प्रोसेस पण दाखवलेली आहे, बघू शकता. मित्रांनो, तिथं आपल्याला फीज दाखवलेली आहे, तर ती फी बघून घ्यायची आहे. कॅटेगरी वाईज फीज दिलेली आहे. एस सी एस टीसाठी पाचशे पन्नास आहे आणि O B C E W एससाठी सहाशे पन्नास आहे मित्रांनो. ती आपण फीज बघून घ्यायची आहे. मित्रांनो, फोटोग्राफ इमेज दिलं दाखवलेला आहे त्यांनी. Colour photo of size thirty five mm, width forty five mm, height not older than twelve weeks. Black and white photo will be not accepted. मित्रांनो, आपण त्यांचा जो क्रायटेरिया आहे आपण तो चेक करून घ्यायचा आहे, मगच फॉर्म भरायचा आहे. फोटोग्राफ इमेज कलर साईज दाखवलेले आहे. Light background, light grey white is suggest, no patterns. मित्रांनो, आपण कसे पण फोटो अपलोड नाही करायचे. जरी फोटो अपलोड झाला तर आपलं हॉल तिकीट येणार नाही मित्रांनो. त्यामुळं आपण चेक करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपला फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, नुसतं फॉर्मच भरू नका, तर आपण अभ्यासालाही लागायचं आहे. त्यामुळं आपण ती काळजी घ्यायची आहे. आपला अभ्यास चांगला होईल, यावेळेस सिलेक्शनच होईल, या अनुषंगाने आपण अभ्यास करून आपण तयारीत राहायचं आहे मित्रांनो. चला तर भेटू मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.